नमस्ते, मी pratiksha तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आलेली आहे लातूरला. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितले होते की मी लातूरला का आले, हे मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगते. तर आमच्या मामाच्या घरी गोंधळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्योतिबांचा गोंधळाचा कार्यक्रम. तर गोंधळ म्हणजे काय, तर ज्यांच्या घरी ज्योतिबा कुलदैवत असेल त्यांना माहीत असेल की गोंधळ म्हणजे काय असतो ते. तर आता आज थोडंसं गोलाईमध्ये जाऊन वगैरे खरेदी करायची आहे आणि उद्या जाणार आहोत आम्ही मामाच्या इकडे.
मी करतो इथे जेवण. आईने बनवलं इथे कांद्याची काय चटणी, कैरी टाकून वरण भात आणि पोळी.
नंतर जेवण करून आम्ही गोलाईमध्ये निघालो लगेच, म्हणजे पप्पाच्या दुकानात पण जायचं होतं, लगेच पप्पाला टिफिन देऊन जायचं होतं. मी दुकानामध्ये गेल्यात केले खायला सुरुवात. कप केक वगैरे फ्रुटी वगैरे पिऊन सगळी झाल्यानंतर आम्ही ॲटो केला आणि ॲटोने गोलाईमध्ये गेलो. तर जात सोबत आमच्या एक शेजारच्या काकू आहेत आणि त्यांची मुलगी आमच्यासोबत येत होत्या, त्यांना पण खूप शॉपिंग करायची होती गोलाईमध्ये. फायनली आम्ही गोलाईमध्ये पोहोचलो. पहिल्यांदा आम्ही गेलो देवीच्या दर्शनामध्ये. गोलाई म्हणजे देवीचं मंदिर आहे मध्यभागी. म्हणजे आधी गेलो देवीचं दर्शन घेण्यासाठी, आम्ही दर्शन घेतलो लगेच, म्हणजे आरती पण होणार होती त्या टाईमला, लगेच आरती पण केली आम्ही तिथेच. आणि देवी असल्यामुळे देवीच्या समोर खूप बायका परड्या घेऊन बसतात. मग मी 2-3 परड्यामध्ये पैसे जे असतात एक एक नाणा किंवा काहीतरी मी ते टाकून दिले 2-3 परड्यामध्ये. खूप परड्या बसलेल्या असतात तिथे. मग पहिल्यांदा आम्ही केली आता शॉपिंग करायला सुरुवात. नंतर आम्ही पहिल्यांदा गेलो साड्यांच्या दुकानामध्ये, कारण आई त्यांना म्हणजे मामांना वगैरे आयर वगैरे घेणार होती त्यामुळे. नंतर आम्ही गेलो भांड्याच्या दुकानामध्ये. भांड्याच्या दुकानामध्ये पण काहीतरी त्यांना आता ते गोंधळ करणार आहेत म्हणल्यानंतर काहीतरी कार्यक्रम म्हणून मी काहीतरी गिफ्ट घ्यावं त्यांच्यासाठी म्हणून मी भांड्याचं काहीतरी घेणार होते, म्हणून त्यामुळे आम्ही गेलो नंतर भांड्याच्या दुकानामध्ये. नंतर इतकी सारी शॉपिंग केली, कानातले, टिकल्या सगळं खूप खूप बघितले तिथे.
हे छान दिसायला. कितीला आहे ते? तिथं 30 म्हणाले, तुम्ही 40 म्हणाले का?
हे कितीला येते बॉटल?
नंतर आईने घेतल्या तिच्यासाठी काचेच्या बांगड्या आणि जी छोटी जान्हवी आमच्यासोबत आलेली होती तिने पण एक छानसा बेल्ट घेतला.
हो, छान दिसायले.
आणि शेवटी आम्ही घेतले खाण्यासाठी अंगूर. आता बाहेर आल्यात म्हणल्यास काहीतरी घ्यायलाच पाहिजे खायला. आणि घरी आलो.
आल्यानंतर थोडा वेळ आराम केला. खूप हिंडलो गोलाईमध्ये आम्ही आज. तर आता वाजलेत 7, त्याच्यामुळे मी दिवा लावून घेते देवा. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. उद्या भेटूया नवीन एका व्लॉगसोबत. अजून उद्या पण ट्रॅव्हलिंग करायचं आहे. आज तर खूप थकलो आहे आम्ही फिरून फिरून. तर उद्या भेटूया आपण नवीन एका व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.